नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. मी सिटीमध्ये जाते तेव्हा आवर्जून पुण्यातल्या प्रसिद्ध अशा ह्या कावेरी मस्तानी हाऊसमध्ये जाऊन छान अशी थंडगार मँगोमस्तानीविथआईस्क्रीम घेतेच घेते पहा. तर चला तर yt फॅमिली, हीच मँगोमस्तानीविथआईस्क्रीम कावेरी मस्तानी हाऊसमधली घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायची ते पाहूयात. काय करायचं, एक मिक्सरचा जार घ्यायचा. ह्या मिक्सरच्या जारमध्ये मँगो आईस्क्रीम घालायची आहे. ही मँगो आईस्क्रीम मी घरच्या घरी बनवलेली आहे. आता ह्याची रेसिपी जर तुम्हाला शिकायची असेल ना ह्या मँगो आईस्क्रीमची, तर तसं मला कमेंट करून सांगा, मी नक्की मँगो आईस्क्रीमची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर पहा, प्रथमतः थोडीशीच अशी ही मँगो आईस्क्रीम आपल्याला ह्या मँगो सॉरी टू से आपल्याला ह्या मिक्सरच्या जारमध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे ही मँगो आईस्क्रीम मिक्सरच्या जारमध्ये घातली की यामध्ये थंड एकदम चिल्ड असं हे थंडगार गाईचं किंवा म्हशीचं 1 कप दूध या मिक्सरच्या जारमध्ये ओतायचं आहे. आता हे 1 कप थंडगार न तापवलेलं दूध ह्याच्यामध्ये ओतायचं आहे बरं का. दूध तापवून घ्यायचं नाही आहे, विदाऊट तापवलेलं दूध थंडगार ह्या मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आहे 1 कप. यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालायची 4 टेबलस्पून साखर घालायची आहे. त्यानंतर 1 चमचाभर मिल्क पावडर ह्याच्यामध्ये घालायची आणि पुन्हा वरतून मँगो आईस्क्रीम यावरती घालायची आहे. ही जी मँगो मस्तानी बनवली जाते ना, ही मँगो मस्तानी मँगो आईस्क्रीमपासूनच ही मँगो मस्तानी बनवली जाते पहा. तर आपण पण कावेरी मस्तानी हाऊसमध्ये ज्या पद्धतीने ही मँगो मस्तानी बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण पण ही घरच्या घरी मँगोमस्तानीविथआईस्क्रीम बनवत आहोत. तर पहा, वरतून आपण ही पुन्हा ही मँगो मस्तानी घातलेली आहे या मिक्सरच्या जारमध्ये. आता हे मिक्सरचं भांडं मिक्सरला लावायचं आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून छान अशी ही मँगो मस्तानी गर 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 मस्त अशी ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी आपण मिक्सरला गर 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 अशी ही मँगो मस्तानी फिरवून घेतली. आता ही मँगो मस्तानी एका काचेच्या कपमध्ये किंवा एका काचेच्या ग्लासमध्ये मस्त अशी ही सर्व करायची आणि यावरती छान अशी थंडगार मँगो आईस्क्रीम सर्व करायची आहे. अशा पद्धतीने पुण्यातील प्रसिद्ध अशा ह्या कावेरी मस्तानी हाऊसमध्ये ही मँगोमस्तानीविथआईस्क्रीम अशी बनवली जाते पहा. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली summertimerecipe? आवडली का तुम्हा सर्वांना?
आजची ही समर टाईमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरे cooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, नवनवीन थंडगार अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.